Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथील महाराणा प्रताप चौकात अठ्ठ्याऐंशी रुग्णांची डोळे तपासणी, आठ रुग्णांना मोफत ऑपरेशनसाठी रवाना. कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ आरोग्यदूत हेल्थकेअर सेंटर नवापूर तसेच दिव्यज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी गुजरात यांच्या संयुक्त विद्यमाने चालू महिन्यात डोळ्यांचे शिबिर आरोग्यदूत हेल्थकेअर सेंटर, महाराणा प्रताप चौक, नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे सकाळी नऊ ते एक पावेतो आयोजित करण्यात आले. एकूण अठ्ठ्याऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यात आठ रुग्णांना मोफत ऑपरेशनसाठी जेवण देऊन दिव्यज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल मांडवी गुजरात या ठिकाणी लक्झरी बसच्या माध्यमातून पाठविण्यात आले. पस्तीसच्या वर रुग्णांना वीस रुपयांमध्ये अल्पदरात नंबरचे चष्मे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे यापुढे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी येणाऱ्या तारखेला कायमस्वरूपी नवापुरातच भव्य मोफत डोळे तपासणी शस्त्रक्रिया शिबिर हॉस्पिटलचे अन- अधिकृत सेंटर सेवा शुभारंभ करण्यात आले असून नवापुरातील गरजूंना यापुढे मे महिन्यात चौथा शुक्रवार पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी या शिबिराचे पुन्हा आयोजन करण्यात आले आणि कायमस्वरूपी दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी येणाऱ्या तारखेला सकाळी नऊ ते दुपारी एक वाजे पावेतो मोफत डोळ्यांची तपासणी, ऑपरेशन, अल्पदरात चष्मे वाटप तसेच ऑपरेशन पात्र रुग्णांना मांडवी हॉस्पिटलपर्यंत जाण्यासाठी गाड्यांची व जेवणाची व्यवस्था करण्यात येणार आहे. राहून गेलेल्या रुग्णांनी पुढच्या महिन्यात पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शेवटच्या चौथ्या शुक्रवारी सकाळी नऊ ते दुपारी एक पावेतो पुन्हा या डोळे शिबिराचा लाभ घेऊन आपले डोळ्यांचे आरोग्य चांगले करावे. या सेवेचा नवापूरकरांनी लाभ घ्यावा, आवाहन संस्थापक आरोग्यदूत व्यायामशाळा नवापूर विश्वनाथ पाटील, शालिनी पाटील यांनी केले आहे.
कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित मोफत डोळे तपासणी शस्त्रक्रिया शिबिर या ठिकाणी अ, घेण्यात आले. त्या ठिकाणी ऐंशी लोकांची डोळे अ, तपासणी करण्यात आली. त्यापैकी आठ लोक हे ऑपरेशनसाठी प्राप्त झाले व त्यांना इथून रवाना करण्यात आले. तसेच अल्पदरात चष्मेसुद्धा वाटण्यात आले. त्यापैकी जे चष्मे आपल्याला गावात पाचशे हजार रुपयांमध्ये भेटतात, ते चष्मे येथे वीस ते पन्नास रुपयांमध्ये देण्यात आले. तसेच जे काही अजून गरजू गरीब अ, राहिले असतील डोळे तपासणीसाठी, त्यांनी पुढच्या महिन्याच्या पंचवीस तारखेला येऊन डोळ्यांची तपासणी करावी व आम्ही आम्हाला सेवेची संधी द्यावी, ही नम्र विनंती.